नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजचे सोयाबीन बाजारभाव बातमीपत्र. शेतकरी मित्रांनो, सोयाबीनच्या भावात शेवटी आपल्याला आज काही ठिकाणी वाढ बघायला मिळत आहे. तर आज कोणत्या ठिकाणी मिळतोय सोयाबीनला सर्वात जास्त भाव, चला सविस्तर जाणून घेऊया. यवतमाळमध्ये पिवळा सोयाबीनला कमीत कमी तीन हजार आठशे रुपये तर जास्तीत जास्त भाव चार हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये मिळतोय. तर अकोल्यामध्ये पिवळ्या सोयाबीनला कमीत कमी भाव तीन हजार चारशे पंचवीस रुपये तर जास्तीत जास्त भाव चार हजार तीनशे पन्नास रुपये मिळतोय. तर जालन्यामध्ये पिवळ्या सोयाबीनला कमीत कमी भाव तीन हजार तीनशे रुपये तर जास्तीत जास्त भाव चार हजार सहाशे रुपये मिळतोय. तर हिंगोलीमध्ये लोकल सोयाबीनला कमीत कमी भाव तीन हजार आठशे रुपये तर जास्तीत जास्त भाव चार हजार दोनशे एकावन्न रुपये मिळतोय. तर अमरावतीमध्ये लोकल सोयाबीनला कमीत कमी भाव तीन हजार आठशे रुपये तर जास्तीत जास्त भाव तीन हजार नऊशे सत्तावीस रुपये मिळतोय. तर सोलापूरमध्ये लोकल सोयाबीनला कमीत कमी भाव तीन हजार नऊशे पंच्याऐंशी रुपये तर जास्तीत जास्त भाव चार हजार एकशे चाळीस रुपये मिळतोय. धुळ्यामध्ये हायब्रिड सोयाबीनला कमीत कमी तीन हजार पाचशे पंचेचाळीस रुपये तर जास्तीत जास्त भाव चार हजार चाळीस रुपये मिळतोय. तुळजापूरमध्ये सोयाबीनला कमीत कमी भाव चार हजार पन्नास रुपये तर जास्तीत जास्त भाव सुद्धा चार हजार पन्नास रुपये मिळतोय. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये सोयाबीनला कमीत कमी भाव तीन हजार नऊशे रुपये तर जास्तीत जास्त भाव चार हजार पंचवीस रुपये मिळतोय. जळगावमध्ये सोयाबीनला कमीत कमी भाव चार हजार रुपये तर जास्तीत जास्त भाव चार हजार आठशे ब्याण्णव रुपये मिळतोय. लासलगाव विंचूर या ठिकाणी सोयाबीनला कमीत कमी भाव तीन हजार रुपये तर जास्तीत जास्त भाव चार हजार दोनशे एकाहत्तर रुपये मिळतोय. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे सोयाबीन बाजारभाव बातमीपत्र. तुम्हाला जरी छोटीशी माहिती आवडली असेल व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारच्या बाजारभाव बातम्या तुमच्या मोबाईलवर दररोज बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.